दिवस आहे लग्नाचा, उखाण्याला करते सुरुवात. दिवस आहे लग्नाचा, उखाण्याला करते सुरुवात. सर्वप्रथम करते गणपतीला वंदन. आजपर्यंत होते आई बापाचे बंधन, त्यांनी जपले जसे नंदाचा नंदन. पाहुण्यांनी जुळून आणले संबंध, गुण जुळले छत्तीस जुळले ऋणानुबंध. नाजूक असते लग्नाची रेशीमगाठ, मंडपात ठेवला पाण्याने भरलेला माठ. त्यात टाकले एक रुपयाचे नाणे. आईबाप असता पाठीशी कशाचे उणे. स्थळ बघितले त्यांनी जसे चोवीस कॅरेट सोने. नवरदेवाचा बघितला चेहरा थोडा हसरा थोडा लाजरा. आमची जोडी दिसते उठून म्हणून सर्व गावाच्या आहे नजरा. आईबाप आहेत खंबीर, लग्न सोहळा करू थाटामाटात साजरा. गुलाबाचे दिले फुलगुच्छ, मोगऱ्याचा बनवला गजरा. मोगऱ्याचा सुटला सुगंध, तिकून आला प्रीतीचा वारा. दुपारचे वाजले आता बारा, जमला परिवार सारा. शुभ मुहूर्ताची झाली वेळ, ब्राह्मण बोले मंगल. चिलबिल परिवाराची मध्ये चालू आहे दंगल. लग्न लावून नवरदेव हसले, आई बाप कन्यादानाला बसले. बापाने दान केली कन्या आणि गोत्र, लहानाची केली मोठी मनामध्ये आले सर्व चित्र. सोडून सर्व नातेवाईक आणि बालमित्र, जाताना मी सासरी दुःख होईल सर्वत्र. लग्न सोहळा आहे बंधन पवित्र, माझ्यासाठी सर्व असणार नवीन गोत्र. कुलदेवतेचे करते स्मरणमुखी म्हणते स्तोत्र. जुलेबीचा सुटला घमघम वास, नवरदेवाने भरवला बुंदीचा घास. सारिकाचा उखाणा एक नंबर आहे खास. आता आला कान पिळ्याचा मान, भावाने धरला नवरदेवाचा कान. नवरदेवाने दिले घड्याळ छान, घड्याळ शोभे मनगटी. तयार झाली शिदोरीची पाटी, साखर पान घेण्यासाठी झाली दाटी. साखर पान खाऊन सर्व रुसले, नवरोबा मला घेऊन गाडीत बसले. हातात घेतला रुमाल आणि खोबऱ्याची वाटी. मुलीचे जीवन नक्की कुणासाठी याचाच विचार भरला माझ्या मनी. पाय धुण्यासाठी आणले पाणी, आई बापाने केला सांभाळ जशी राजाची राणी. बापाच्या डोळ्यात आले पाणी, चेहरे सर्वांचे कसे उतरले. रावांच्या रूपाने साक्षात राम भूतलावर अवतरले. रावांच्या रूपाने साक्षात राम भूतलावर अवतरले.
तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Marathi या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.